शरद पवारांचे तुमच्यावर सगळ्यांच्यावर एवढे उपकार होते, तुमच्या वडिलांपासून शरद पवारांचे तुमच्यावर संबंध आणि उपकार असताना शरद पवारांना तुम्ही सोडलंच कसं, हा चिपळूणकरांना प्रश्न पडलेला आहे. आणि त्याचं उत्तर उद्याच्या विधानसभेत आपल्या प्रशांत यादवांना निवडून देऊन तुम्हाला द्यावं लागेल, एवढीच माझी विनंती आहे. शेवटी प्रामाणिकपणा देखील महत्वाचा.
आपण पाहत आहात Pavan News.
केंद्र आणि राज्य सरकारने या संदर्भात काही ठोस पावलं टाकायला पाहिजे होती, पण आमचा कोकणात जाणारा रस्ता काही ठिकाणी झाला, आपण बऱ्याच ठिकाणी झालेला नाही, ही अशी आपली अवस्था आहे. मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगून वेळ तुमचा घेणार नाही. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की महाराष्ट्र दुरुस्त करायचा असेल तर आपण एकत्रितपणाने, एकसंघपणाने महाविकास आघाडीच्या मागे उभा राहायला पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांचं एक चांगलं प्रामाणिक माणसाचं प्रामाणिक सरकार सत्तेवर होतं. कोरोनाचा काळ त्यांनी 1.5 वर्ष, सव्वा वर्ष, 1.5 वर्ष असाच गेला. पण उद्धव ठाकरे साहेबांनी घरात या संदर्भातल्या सगळ्या चर्चा वर्षा बंगल्यावर अनेक म्हणजे अनेक बंधनं असताना त्यांच्यावर तर अनेक वेळा बैठका घेतल्या आणि महाराष्ट्रात कोरोनाची एवढी उत्तम व्यवस्था केली की भारतातल्या कोणत्याही राज्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये मृत्यू कमी झाले. महाराष्ट्रातल्या माणसांचे, गोरगरिबांचे प्राण वाचवण्याचं श्रेय तेव्हा उद्धव ठाकरेंच्या सरकारला जातं, हे मित्रांनो कधी विसरू नका. आणि म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली, पैशाने काय काय गोष्टी करता येतात राजकारणात त्याचे आदर्श महाराष्ट्रात घालून देण्याचं काम या लोकांनी केलं. त्यानंतर राष्ट्रवादी फोडली. आजची लोकसत्ता वाचा, भुजबळ साहेबांनी मुलाखत दिलेली आहे. ते म्हणतात की ईडीतून आमच्या सगळ्यांच्यावर कारवाई होणार होती, आम्हाला आत जायला लागलं असतं, पुन्हा इतक्या कालावधीनंतर आत जायचा प्रसंग जर आला तर काय, आणि म्हणून आम्ही त्यांना शरण गेलो. म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे हे तत्व ठेवून गेलेले नाही. भारतीय जनता पक्षासमोर यांनी माना खाली घातल्या, नांगी टाकली आणि शरण गेले. आणि शरण गेलेल्या लोकांचं राज्य महाराष्ट्रात 1.5 वर्ष चालू आहे. या शरण गेलेल्या लोकांना आपण कधीही कुणी माफ करणार नाही. तुमच्या अनेक शरद पवारांचे तुमच्यावर सगळ्यांच्यावर एवढे उपकार होते, तुमच्या वडिलांपासून शरद पवारांचे तुमच्यावर संबंध आणि उपकार असताना शरद पवारांना तुम्ही सोडलंच कसं, हा चिपळूणकरांना प्रश्न पडलेला आहे. आणि त्याचं उत्तर उद्याच्या विधानसभेत आपल्या प्रशांत यादवांना निवडून देऊन तुम्हाला द्यावं लागेल, एवढीच माझी विनंती आहे. शेवटी प्रामाणिकपणा देखील महत्वाचा. 2 दिवसापूर्वी आम्ही मुंबईमध्ये 5 गॅरंट्या जाहीर केलेल्या. महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही सत्तेवर आल्यावर काय करणार हे सांगण्याचं काम आम्ही त्या गॅरंटीमध्ये केलेलं आहे. आणि ती गॅरंटीच्या सगळ्या मुद्दे जर आपण वाचले तर मला खात्री आहे की तुमच्या कुणाच्याही जीवनाला स्पर्श होणारच नाही अशी शक्यताच नाही. या 5 सूत्री, पंचसूत्री जी आहे त्यातनं सगळ्यांना पूर्णपणाने स्पर्श जीवनाला होईल, सगळ्यांना मदत होईल अशी आमची भावना आहे. ही पंचसूत्री जाहीर केली आहे. 10 तारखेला आमचा जाहीरनामा तपशीलवार येईल, तो अधिक खुलासेवार असेल. पण 5 प्रमुख कामं कुठली? एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्ही महालक्ष्मी योजना आमचं सरकार आल्याने सुरू करतो. महालक्ष्मी योजनेत आमच्या महाराष्ट्रातल्या ज्या आमच्या आया बहिणी आहेत त्या आया बहिणींना दर महिन्याला 3000 रुपये देण्याचा निर्णय आमच्या महाविकास आघाडीने केलेला आहे. आणि दुसरं, महाराष्ट्रात आता तुमची बहीण, तुमची पत्नी कुणी तुमच्या घरातलं एसटीनं प्रवास करत असेल, एसटीच्या प्रवासाला एकही रुपया खर्च येणार नाही. महाराष्ट्रातल्या महिलांच्यासाठी प्रवास खर्च 100% पूर्ण आमच्या सरकारकडून सोसला जाणार आहे. आजपर्यंत मी मागच्या लोकसभेच्या वेळी ऐकलं होतं, मोदी साहेबांनी गॅरंटी दिली 5 लाख रुपयाचे आरोग्याचं कवच प्रत्येकाला आहे म्हणून. मला चिपळूणकरांना विचारायचं आहे, संगमेश्वरचे बरेच इथं आलेले आहेत, की इथं असा कोण आहे का या पेंडालमध्ये की ज्यांनी मोदी साहेबांची गॅरंटी घेऊन मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये किंवा आपल्या नव्या मुंबईतल्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेला आणि सांगितलं की ही गॅरंटी आहे, माझ्यावर उपचार करा, आणि त्या गॅरंटीप्रमाणे 5 लाखापर्यंत त्याचा खर्च हा हॉस्पिटलने सोसला आणि सरकारकडून ते पैसे मिळाले, असा एक माणूस असेल तर जरा उभा राहा.